हा मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय महाटीईटी आणि आज आपला विषय आहे इंग्रजी. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भीती असते किंवा बरेच जण इंग्रजीला थोडंसं बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करतात. यापुढे नाही चालणार, म्हणजे आपल्याला ठेवायचंच नाहीये. इंग्रजीवरचे प्रश्न आहे ना सोप्या पद्धतीचे, थोडासा वेळ द्यावा लागेल आणि वेळ एकदा द्यायला लागले तुम्ही की मग तुमचं काम सोपं होत आहे. तीस मार्क्स तुमच्यासाठी पेपर वन मध्ये सुद्धा आणि पेपर टू मध्ये सुद्धा, दोन्ही परीक्षांना इंग्रजी महत्वाचं आहे. कशा पद्धतीचे प्रश्न आहेत दोन हजार चौदाचे पंधरा प्रश्न आपण आज घेणार आहोत या सेशनमध्ये. पुढे राहिलेले पंधरा मी घेईल. समजून घ्यायचे आपल्याला की कशा पद्धतीने, थोडंसं पॅटर्न वेगळा आहे बरं. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेद्वारे हे पेपर घेतले जातात, थोडे वेगळ्या पद्धतीचे पेपर आहे. एमपीएससी पेक्षा थोडे टीसीएस आयबीपीएस पेक्षा वेगळे पेपर आहे. काय विचारलेला आहे प्रश्न बघा. Read the following conversation between the persons indicated, the complete blanks given the reported speech each by choosing from the option given below. तुम्हाला आहे ना डायरेक्ट इनडायरेक्ट जे स्पीच म्हणतो का आपण, इथे शब्द काय दिला माहिती का, रिपोर्टेड स्पीच म्हटलेलं आहे. तुम्हाला भरायचं आहे कशा पद्धतीने बघा, जरा समजून घ्या. प्रश्न वेगळा आहे पण असे प्रश्न येतील, आम्ही तयार राहिलो पाहिजेत. तुम्हाला एक हे दिलंय, संभाषण दिलंय पूजा आणि स्नेहल मधलं. ओके, संभाषण दिलेलं आहे आणि तुम्हाला बघायचंय की नेमकं काय बोलतायत हे आणि मग याचे डायरेक्टची इनडायरेक्ट कसे करायचे. पूजा म्हणते hello, can I speak to Garima? Pooja प्रश्न विचारते. स्नेहल म्हणते I am afraid she is not at home, may I know who is speaking? मी जाणू शकते कोण बोलता आहे. Pooja said I am Pooja, I think you are Snehal. Pooja आहे, मला वाटतंय तू स्नेहल आहे. Please tell your mother that I will meet her at five P M sharp at coffee house. आईला सांग की पाच वाजता मी कॉफी हाऊसला भेटेल. आता स्नेहल म्हणते okay okay aunty, I will tell her. एक संभाषण झालं. तुम्हाला खाली काय दिलं माहिती का, वाक्य दिलं पूजा आस्क ओव्हर टेलिफोन. बघा आता या ठिकाणी आहे ना हे डायरेक्ट स्पीच आहे. काय बोलतात डायरेक्ट, पूजाचं तोंडाचं वाक्य दिलंय, स्नेहलचं दिलेलं आहे. डायरेक्ट स्पीच आहे मित्रांनो. या डायरेक्ट स्पीचला तुम्हाला करायचं इनडायरेक्ट, सरळ सरळ करायचंय. इथे पूजा आस्क ओव्हर टेलिफोन, पूजाने टेलिफोनवर विचारलं. बघा पूजा काय विचारते, can I speak to Garima? बघा बरं का, आता ही गरिमा म्हणजे ते स्नेहलची आई त्या ठिकाणी असणार आहे, बरोबर? येस. आता can I speak to Garima, मग तुम्हाला इथे ओळखायचंय Pooja ask over telephone if I can speak to Garima, if I may speak to Garima, if I could speak to Garima, if she could speak to Garima. Indirect करायचंय. इनडायरेक्ट बघा आता या ठिकाणी हे वाक्य जे आहे ना इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे, येस नो टाईपचा क्वेश्चन आहे की येस गरिमा बोलते की नाही बोलते, येस अथवा नो. हे जे इंट्रोगेटिव्ह असतं ना तिथे कंजंक्शन म्हणून आम्हाला इफ किंवा वेदर वापरावं लागतं. म्हणजे आमचं इथे इफ तर पक्क झालं, इफ मध्ये काही प्रॉब्लेम नाहीये, इफ तर सेम आहे सगळ्या ठिकाणी. आम्हाला वापरायचं आहे can, may, could.
आणि तिथे शी वापरायचं की नाही वापरायचं आहे तो एक प्रश्न आहे. If I वापरायचं की शी वापरायचा? बघा, I speak to Garima. आता इनडायरेक्ट जेव्हा आम्ही करतो तेव्हा आम्हाला थोडं लक्ष दिलं तर काम समाप्त होऊन जातं. बघा, यात आय मध्येच गोळे तीन ठिकाणी. If she could speak Garima, indirect आहे ना, आयचा शी होणार आहे, लेडीज आहे ना, आयचा शी होणार आहे. तुमचं चार नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. फसवतो हा प्रश्न, पण थोडंसं तुम्ही जर एलिमिनेशन केलं तर मला वाटतं एलिमिनेशन केलं तर तुमचं काम सोपं होणार आहे. ओके, प्रश्न कळतोय? डायरेक्टचं इनडायरेक्ट करा. दोन प्रश्न विचारलेले आहे, हा पहिला आहे, अजून एक आहे सेम त्या वरच्या संभाषणावर आधारित प्रश्न आहे. कसा आहे बघा, काय विचारलंय आधी ते बघा. वरती तेच आहे संभाषण. Snehal replied that her mother was not at home and wanted to know. बघा आता इथे काय करायचंय, इनडायरेक्ट करायचंय. स्नेहलने रिप्लाय केलाय बघा इथे, स्नेहल रिप्लाइड that, बघा इथे रिप्लाय करते Snehal, I am afraid she is not at home. Snehal replied replied that her mother was not at home. इथपर्यंत आलं ॲट होम. आता इथून पुढे जे आहे याचं इनडायरेक्ट करायचं. May I know who is speaking, मला कळू शकतं कोण बोलतोय, असं डायरेक्ट बोलते. आणि याचं इनडायरेक्ट करायचं असेल काय होईल, who is speaking. If I know who was he she, who was speaking, की if she might know who is he she. May I know who is speaking, याचं इनडायरेक्ट काय होईल? चला मला उत्तर तुमच्याकडून पाहिजे. म्हणजे सुरुवात थोडंसं डोकं तर तुम्ही लावणार आहे, इंटरेस्टिंग आहे. इथे काय दिलंय हे बघा, मे I know, ते मे I नोचं होऊन गेलंय, ते वांटेड टू नो, संपलं विषय याचा आहे फक्त. हु is speaking indirect मध्ये काय येईल माहिती का, हु वाज स्पीकिंग, संपला विषय. हु वाज स्पीकिंग येईल इनडायरेक्ट मध्ये. महाटीईटीची आपण तयारी करतो आहे आणि याच पद्धतीने तुम्हाला जावं लागणार आहे. मी तुमचे ना प्रत्येक विषय, ते मानसशास्त्र असू द्या, अध्यापनशास्त्र असू द्या, परिसर अभ्यास असू द्या, सगळ्या विषयाची तयारी ना याच पद्धतीने करून घेतोय. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे. मॅक्झिमम आता मी थोडेसे रेकॉर्डेड सेशन वाढवलेले आहे. मी ऍपमध्ये ना रेकॉर्डेड लेक्चर जास्त घेतोय. थोडंसं जे आपले बरेचसे विद्यार्थी हाऊसवाईफ महिला आहेत किंवा इतर जॉब होल्डर आहेत, इतर ठिकाणी काम करणारे, किंवा बऱ्याच जणांना लाईव्हमध्ये त्या ठिकाणी वेळ भेटत नाही, तुमच्या वेळेनुसार तुम्ही बघताय, मी तुम्हाला ऍपवर अपलोड करतोय फोल्डरमध्ये. Abhyas katta ऍप्लिकेशन ज्या मित्रांना बॅचला ऍडमिशन घ्यायचं शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी, तुम्हाला आहे ना नव्वद टक्के लेक्चर्स ऑलरेडी अपलोड केले आणि डेली एक दोन एक दोन लेक्चर मी अपलोड करतोय कंटिन्यू, आणि ती होत राहणार पुढे. काही मला वाटलं तर मी लाईव्ह सुद्धा घेतो, तुम्हाला वेळ असला तुम्ही लाईव्हला जॉईन होत जा, नसेल वेळ तुमच्या कंटेंटमध्ये ऍड होत जाईल. ओके, महाटीईटीची स्पेशल बॅच या ठिकाणी आपली चालू आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर डाउनलोड करायचंय. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एक माफक शुल्कामध्ये बेस्ट कंटेंट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करतोय, निश्चितपणे तुम्ही फायदा करून घ्या. झालं दोन प्रश्न एका सेम टाईपवर. पुढचा प्रश्न काय, Choose the one which best expresses the meaning of the given word. सरळ सिनॉनिम, समानार्थी शब्द. होक्याबोर प्रश्न आहे. बघा, N A U S C A T. बघा आता याचा उच्चार आहे ना, नऊ नऊ असा उच्चारतो, नऊ झिआईट, नऊ झिआईट. म्हणजे तुम्ही तो गुगलवर जाऊन सर्च करा, त्याचा उच्चार प्रोनाऊन्सिएशन आहे का, नऊ झिआईट. मग हे नऊ झिआईट म्हणजे काय? एखाद्याला भुरळ पाडणे म्हणतो का आपण, त्यासाठी हा शब्द वापरला जातो. टेम्प्ट, डिस्पाइज, सिकन, डिटेस्ट. बघा बरं का, एखाद्याला भुरळ पाडण्यासाठी हा शब्द वापरला जातो. आणि मग भुरळ पाडणे म्हणजे काय? इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे तुमच्या समोर. त्याला सिकन असा शब्द आहे, सिकन. बघा बरं का, इथे तीन नंबरला सिकन, भुरळ पाडणे. सिकिंग असं सुद्धा त्या ठिकाणी आपण बऱ्याच वेळा शब्द प्रयोग वापरत असतो. Seeking, S I C K E N I N G, seeking असाही शब्दप्रयोग, भुरळ पाडणारा असाही वापरला जातो. समानार्थी शब्द आहे, म्हणजे करावे लागणार आहे तुम्हाला समानार्थी विरुद्धार्थी. त्यावर मी खूप सारे लेक्चर घेतलेले ऑलरेडी, ते तुम्हाला बघावे लागतील. abhyas katta एकच ध्यास, फक्त अभ्यास, एकच कट्टा abhyas katta तुमच्यासाठी आहे. पुढे choose the word nearly opposite in meaning to the underline word in the sentence. बघा तुम्हाला कसं कशा अंडरलाईन केली तेही सांगतो. Sudhir used to disparage his neighbour every now and then. बघा कशावर असणार हा प्रश्न? डिस्पॅरेज हा शब्द आहे, याचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. बघा डिनिग्रेट, बिलिटल, प्रेज, क्रिटिसाइज, चार शब्द आहे. आता इथे थोडासा वाक्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा. काय म्हटलंय? Sudhir used to disparage his neighbour every now and then. Sudhir जो आहे ना, नेहमी त्याची ती शेजारी का त्यांना कुठेतरी कमी लेखण्याचा प्रयत्न करतो. ओके, त्यांच्यावर टीका करतो. निंदकाचे घर असावी शेजारी, म्हणजे हा निंदकाचं काम चांगलंच करतोय. मग निंदक तर आहे, पण त्यासोबत कधी कधी स्तुती सुद्धा झाली पाहिजे ना, कधी कधी स्तुती सुद्धा झाली पाहिजे. विरुद्धार्थी शब्दही प्रश्न येणार. समानार्थी विरुद्धार्थी शब्दाची मी लेक्चर घेतलेले, ते बघत चाला. तुम्हाला पुस्तकामध्ये वाचायचंय, व्यवस्थितपणे अभ्यास करायचा आहे. पुढे जातो. Choose the one which best expresses the meaning of the underline idiom. इडियमवर प्रश्न आहे. Piu had to look high and low before she could find her scooter key. बघा इथे थोडंसं तुम्हाला काय केलं माहिती का, इडियम विचारलेली आणि इडियम अंडरलाईन दिली हाईट अँड लो, थोडी नव्या पद्धतीची बरं का, म्हणजे मी एमपीएससी मध्ये ही इडियम ऐकलेली नाही, बघितलेली नाही अजून. High and low, you had to look high and low before she could find her scooter key. चावी हरवली आहे, इकडे तिकडे सगळीकडे शोधतोय, मग चौकडे बघून झाली, सापडली नाही, किंवा मग सापडली, मग चौकडे बघणं हाईट अँड लो साठी काय शब्द आहे?
बघा बरं का, नाऊ, नावेवर, नोवेअर, त्याच्यानंतर now here, always, everywhere, somewhere, प्रत्येक ठिकाणी बघितली. आता जेव्हा प्रत्येक ठिकाणी असतं ना त्याला आम्ही एव्हरीवेअर हा शब्द वापरतो. प्रत्येक ठिकाणी, वेअर ठिकाणासाठी, प्लेससाठी, एव्हरी प्रत्येक ठिकाणी. पुढचा काय मुद्दा, Which one of the following pairs is not correctly match as one word substitution. शब्द समूहाबद्दल एक शब्द बघा, व्होकॅब्युलरी तुम्हाला करावी लागणार आहे, शिक्षक बनायचे, भावी शिक्षक आहात तुम्ही. पहिलं दिलं a person who betrays in friend, धोकेबाज, ते ना गाणं आहे ना, धोकेबाज रे, दगाबाज रे, तो दगा देणार आहे त्याला ट्रेटर आम्ही म्हणणार का त्याला? खरं म्हणजे तिकडे आम्ही देशद्रोहीसाठी सुद्धा तो शब्द वापरतो आणि इकडे मित्रांना जे दगा दिला ना तिथेही तोच येतो, बरोबर आहे. A sea abounding in islands, असा समुद्र ज्याच्या आजूबाजूला द्वीप आहे, द्वीप समूह असलेली जागा, चौकडून द्वीप समूह असलेली जागा, त्याला आर्चिपेलॅगो असं म्हटलं जातं का? यस. पुढे आहे कंटेम्प्ट ऑफ गॉड. कंटेम्प्ट म्हणजे काय? निंदा नालस्ती करायची, देवाची निंदा नालस्ती करायची, देवाला नाव ठेवायचं. ब्लास्फेमी शब्द आहे, यस बरोबर आहे. पुढे आहे a house for storing grains, धान्य साठवण्याची जागा, धान्याचं कोठार. तुम्ही म्हणाल इथे काय प्रॉब्लेम आहे गोडाऊन मध्ये? दोन शब्द आहे. गोडाऊन म्हणजे वेअर हाऊस, मोठं गोदाम, त्याला आम्ही गोडाऊन म्हणतो. पण धान्य जर साठवले जात असेल ना तर जरा वेगळा शब्द त्या ठिकाणी तुम्हाला वापरावा लागेल आणि तो शब्द असतो या ठिकाणी granary, G R A N A R Y. बघा, धान्य साठवण्याची जर जागा असते ना त्याला आम्ही ग्रेनरी असं म्हणतोय, G R A N E R Y. Interesting आहे, म्हणजे फसवणारच होत नाही गोडाऊन. गोडाऊनसाठी काय वापरलं? Warehouse house or other storage place. धान्य सोडून इतर आम्ही बरंच काही त्या ठिकाणी साठवू शकतो, ते गोडाऊन आहे. पुढे people pass by him with pride but never. बघा आता इथे ना, इथे सुद्धा अपोजिटचा विषय आहे, विरुद्धार्थी शब्दाचा विषय आहे. People pass by him with pride. बघा प्राईड म्हणजे काय आणि प्राईडच्या विरुद्धार्थी शब्द काय येऊ शकतो? पुढचं वाक्य talk talk to him, discourage him, praise him, help him. आता इथे ना प्राईड म्हणजे गर्विष्ठ वगैरे असं आम्ही म्हणतो, थोडासा निगेटिव्ह अर्थ त्या ठिकाणी आहे. ओके, आता या ठिकाणी त्याचा विरुद्धार्थी बट नेव्हर प्रेज हिम, स्तुती. बघा बरं का, स्तुती या ठिकाणी स्तुतीसाठी हा शब्द वापरला जातो आहे, प्रेज बाय हिम. तीन नंबरचं जे ऑप्शन आहे तो या ठिकाणी बरोबर येतोय. पुढचा शब्द तुमच्यासाठी आहे he look up to the sky for. बघा बरं का, ऑप्शन काय दिले बघा, तुम्हाला ना वाक्यच पूर्ण करायचं थोडक्यात. म्हणजे लुक अप टू आहे ना एक फ्रेज आहे, फ्रेझल व्हर्ब म्हणतो आपण त्याला, त्याच्यातला हा प्रकार आहे. The sky for the inspiration of his music, its blue colour, the glitter of the stars, treasure. He look up to the sky for, तो कशासाठी बघ-, बघतोय त्या स्कायकडे विचारलेलं तुम्हाला. आणि काय बरोबर येऊ शकतं, रिकामी जागा भरा, योग्य अर्थाचा शब्द वाक्य त्या ठिकाणी तुम्हाला वापरता येतं का? आता तो वरती बघतोय कशासाठी, the inspiration of his music, the inspiration of inspiration of his music, त्यासाठी तो वरती बघतो आहे. इंटरेस्टिंग आहे, थोडंसं रिकामी जागा भरण्यासंदर्भातले असे प्रश्न येतील तुम्हाला. He completed his masterpiece but, सरळ सरळ आहे ना हे प्रश्न कशासाठी माहिती का, तुमचं इंग्लिशचं अंडरस्टँडिंग कसं आहे, तुमची व्होकॅबलरी किती, अ, चांगली आहे, त्यासाठी हे प्रश्न विचारले जातात. तुमचं सेंटेन्स स्ट्रक्चर जे आहे ते किती चांगलं आहे त्यासाठी हे प्रश्न विचारले जातात आणि असे प्रश्न येत राहणार आहे. फक्त ते नियम पाठ करून ठेवले, रूल्स पाठ केले किंवा व्होकॅबलरी पाठ करून ठेवली त्याला अर्थ नाहीये या ठिकाणी या प्रश्नांमध्ये तरी. हा नऊ नंबरचा प्रश्न इंटरेस्टिंग आहे तुमच्यासाठी. काय म्हटलं, he completed his masterpiece, त्याने त्याचं मास्टरपीस पूर्ण केलं, बट इथे निगेटिव्ह वाला वाक्य आलं पाहिजे पुढे. Achieve failure, lost his family, could not pay a heavy price, did not enjoy personal glory. काय येऊ शकतं? प्रत्येकाच्या मनात काहीतरी उत्तर असणार आहे. But but lost his family या ठिकाणी या वाक्याला पूर्ण करणार ही बेस्ट ऑप्शन या ठिकाणी हा आहे. पुढे आपण जातोय, find out which part of the sentence has an error. आणि एरर काय येतो इथे आम्हाला शोधायचं आहे. इथे जर बघितलं तुम्ही, my observation is that between Vinayak and Santosh, Vinayak is the most intelligent, no error. डिग्रीचं वाक्य आहे, डिग्री कोणत्या डिग्री मधलं वाक्य आहे आणि मग कशा पद्धतीने याला, अ, तुम्हाला कंप्लीट करायचं आहे असा प्रश्न आहे. My observation is that, M capital घ्या, is that between Vinayak and Santosh, इथपर्यंत काही प्रॉब्लेम नाही. विनायक इज, बघा आता विनायक आणि संतोष दोघांमध्ये तुलना असेल, जर दोघांमध्ये तुलना असेल तर त्या ठिकाणी कोणती कम्पॅरेटिव्ह डिग्री होते तिथे आम्हाला मोर वापरावं लागतो. Is the most intelligence, हे जे द आहे ना, the most, more म्हणावं लागेल. सरळ आहे का चुकतंय? हे सी नंबरचं ऑप्शन आहे ना, the most superlative मध्ये येतं. सुपरलेटिव्ह म्हणजे सर्वोच्च, इथे दोघांमध्ये तुलना आहे, मोरचा विषय. इंग्लिशमधली ही कम्पॅरेटिव्ह डिग्री तुम्ही चुकली नाही पाहिजे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे बघा, थोडा दिसायला मोठा आहे, त्या आधीच्या सारखाच आहे.
रिकाम्या जागा भरायची. आणि हा आहे ना युनिक पॅटर्न आहे महाटीईटी मधला, आम्हाला समजून घ्यायचं. आणि हे हक्काचे मार्क्स, हे हक्काचे परफेक्ट मार्क्स देणारे हे म्हणजे इथे इथेच बघायचं आणि इथेच सोडवायचं, त्याला वेगळं काही करायची गरज नाही. काय म्हटलंय बघा, In the given dialogue there are blanks, each of them has been numbered. काही ठिकाणी रिकामी जागा दिली, तिथे नंबर दाखवलेला आहे, तिथे तुम्हाला भरायचंय, वाक्य पूर्ण करायचंय. The suitable expression has been mention against the number. Okay, खाली दिलंय अगेन्स्ट the number, त्या म्हणजे इथे अकरा आहे ना, मग अकरा याच्यामध्ये चारीपैकी कोणता टाकायचा तुम्हाला दिलाय तो अकरा नंबरचा प्रश्नच येतो तुमच्या आधी. Choose the most suitable alternative to fill in the blank. बघूया आपण आपला अकरा बारा तेरा तीन प्रश्न सोडवायचे या पद्धतीचे. तयार तुम्हाला तयार राहायचं आहे यासाठी. या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला ऍपवर दिले, abhyas katta ऍप्लिकेशनवर. काय म्हटलंय, स्टुडंट म्हणतात, स्टुडंट म्हणतो sir I feel out of sorts now, I feel out of sorts now. पुढे रिकामी जागा आहे. टीचर म्हणतात what's the problem. बघा बरं का, पूर्ण आपण वाचून बघून घेऊ आधी काय वाक प्रश्न. स्टुडंट म्हणतो actually dash dash and I think there may be food poisoning. काहीतरी फूड पॉइझनिंग झालेलं आहे. I feel like vomiting, मला उलट्या झाल्या होईल असं वाटतंय. टीचर म्हणतात don't worry, the peon to take you home. Student thank you sir. म्हणजे काय काहीतरी बिघडलंय, पोट बिघडलंय, हम्म त्याला कसं तरी बरं वाटत नाहीये. मग काय पहिलं, sir I feel out of sorts now dash dash. बघा, please allow me, can I go out, will you please allow me, may I leave early. मला थोडंसं बरं वाटत नाहीये, मग मी शिक्षकांकडून परवा परमिशन घेतोय की मला घरी जाऊ द्या. ते नाही का, आता वाजले की बारा, जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा. इथे बारा याचे वेगळे वाजले, पोट दुखते. मग इथे हा काय वापरेल, जर घरी जाण्यासाठी हा विचारतोय तर या ठिकाणी हे कसे म्हणजे याला सुट्टी द्या म्हणतोय या थोडक्यात, लवकर मला सोडा. मग लवकर सोडण्यासाठी प्लीज अलो मी नाही, can I go out no, please allow me no, may I leave early, may I leave early, मी लवकर जाऊ शकतो. बघा बरं का कशा पद्धतीने भरायचं या अकरा नंबर रिकामी जागा. मला वाटतं परफेक्ट बसली पाहिजे, जमलं पाहिजे. पुढे मी जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. In the given dialogue there are blanks, each of the them same आहे, आपल्याला पुढचं बघायचंय. स्टुडंट म्हणतोय actually dash dash and I think there may be food poisoning. आता हे जे ऍक्च्युअलीच्या पुढे काय येणार, actually I am feeling strange, there is serious problem, I have some stomach problem, some trouble is in the stomach. बघा ट्रबल म्हणावं लागेल. पहिलं म्हणजे फूड पॉइझनिंग झालंय आणि याला थोडंसं फूड पॉइझनिंग झालंय म्हणजे स्टमकचा प्रॉब्लेम आहे पहिला. म्हणजे दोन गोष्टी तर तुमच्या कट झाल्या. हे जे आहे फिलिंग स्ट्रेंज तसं काही त्याला होत नाहीये, सिरियस प्रॉब्लेम तसंही नाही म्हणू शकत आपण. I have some stomach problem, some trouble is in the stomach. काय दोन्हीपैकी कोणती वाक्यरचना योग्य ती बसेल या ठिकाणी? मुद्दा महत्वाचा आहे, कामाचा आहे. तुम्हाला काय वाटतं?
I have some stomach problem. बघा, I have some stomach problem and I think there may be food poisoning. याच्यावरून तुम्हाला हे शोधायचं आहे भाऊ इथे का बाहेर पुढचं फूड पॉइझनिंग वरून तुम्हाला स्टमक प्रॉब्लेम आहे ते या ठिकाणी दाखवता येतं. पुढे जातोय मी. बघा रिकाम्या जागा बेस्ट आहे, चांगला प्रकार आहे, तुमचे तीन मार्क्स पक्के होत आहेत. पुढे काय म्हणताय बघा, बाराचं झालं, तेरा. टीचर म्हणतात डोंट वरी, आणि पुढे रिकामी जागा आहे. The peon to take you home. Student, thank you sir. Don't worry, don't worry, where is the peon? I am asking, don't worry, I am asking, don't worry, you may go to, don't worry, someone call. काय येणार डोंट वरीच्या पुढे? काय शिक्षक काय म्हणणार आहे डोंट वरीच्या पुढे? प्रश्न भारी आहे, इंटरेस्टिंग आहे. I am the peon, I am asking, I am asking, मी विचारतो किंवा सांगतो, सांगतो शिपायाला की याला घरी येऊन जा. I am asking या ठिकाणी येणार आहे. जनरल स्वरूपाचे प्रश्न आहे, खूप काही इथे अवघड आहे असं मला वाटत नाही. थोडासा अभ्यास तुमचा इंग्लिशचा असेल तर. पुढचा प्रश्न काय बघा, choose the most correct alternative. My house roof is leaking. बघा आता इथे ॲपोस्ट्रॉफी एस इथे चालतो का? आणि दुसरं आहे the roof of my house is leaking. बघा दुसरा प्रश्न आहे, दुसरं विधान आहे. तिसरं my house is out of repairs. Correct काय? ए बी बोथ की तिन्ही? बघा आता तुम्ही म्हणाल हे तर परफेक्ट बरोबर आहे, the roof of my house is leaking. आम्ही निर्जीव असेल तर ते ऑफ वापरतो, पण इथे असंही वापरलं जातं का my house roof is leaking? Yes, असंही वापरलं जातं. हे दोन्ही विधानं बरोबर आहे या ठिकाणी. A and B correct are correct, both A and B are correct, दोन्ही बरोबर आहे या ठिकाणी. पुढे मी जातोय. पुढचा प्रश्न होता pick out the most effective word to fill in the blanks to make the sentence meaningfully complete. पुन्हा एकदा रिकामी जागा भरायची. The unruly behaviour of the students their teacher. बघा टीचरला काय करताय, अनरुली बिहेवियर म्हणजे काय, बेशिस्त वर्तन म्हणतो आपण त्याला, बेफाम, हम्म ते शिस्तबद्ध नसलेले. मग ते टीचरला टेम्पर्ड करतायत, क्लॅश करतायत, ॲग्रीव्ह करतायत, इन्सेन्स करतायत. बघा बरं प्रश्न भारी आहे, पंधरा नंबरचा प्रश्न आहे. म्हणजे थोडक्यात शिक्षकांना राग आणतायत ते, शिक्षक क्रोधित होत आहेत.
बघा, आता टेम्पर्ड म्हणजे स्वभाव, स्वभाव हे तर येणार नाही. क्लॅश हा शब्द आहे, क्लॅश, क्लॅश म्हणजे संघर्ष, शिक्षकांना संघर्ष करावा लागतो. ॲग्रीव, ॲग्रीव हा शब्द आहे, ॲग्रीव, ॲग्रीव म्हणजे दुःखी, तसं काही होणार आहे का, दुःख देणार आहे? मान्य आहे सगळं आहे, पण सगळ्यात मोठं आहे इनसेन्स, म्हणजे शिक्षकांना क्रोधित करता येते, शिक्षकांना रागावायला भाग पाडता येते. इनसेन्स, their teacher incense. बघा चार नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. मित्रांनो, अशा पद्धतीने महाटीईटी मधलं हे इंग्लिश आहे आणि आपण ते कव्हर करतोय. तुम्हाला सराव पेपर सुद्धा मी याच्यावर घेणार आहे. शेवटपर्यंत हे लेक्चर बघत राहा, आपल्या मित्रांना शेअर करत चला, ज्यांना आवडलंय नक्कीच त्यांनी लाईक करा. अं, abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला बॅच आपण घेतोय. आता जवळपास नव्वद टक्के लेक्चर आपले कंप्लीट झालेले आहेत. तुमच्याकडे आता पुढे काही महिना दीड महिना जो काही असेल त्यावेळी तुम्ही जास्तीत जास्त लेक्चर बघू शकतात. काही थोडेफार मी लाईव्ह घेईल, आता मॅक्झिमम मी रेकॉर्ड करून टाकणार आहे, कारण आपल्याला जास्तीत जास्त कव्हर करायचंय. abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला म्हणजे बरेच जण म्हणतील याच्या आधी झाले आम्हाला भेटतील का, सगळे भेटतील. कंटेंटमध्ये कोर्स घेतल्याबरोबर तुमचं कंटेंटमधले सगळे लेक्चर ओपन होतील, किती वेळा बघता येईल तुम्हाला. आणि तुम्हाला नंबर जो मागे स्क्रीनवर दिसत होता शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी, त्याच्यावर तुम्हाला नोट्स सुद्धा भेटून जातील. त्या फक्त तुम्हाला दिशादर्शक आहे, फक्त दिशा दाखवणारे आहेत. आणि टेस्ट पेपर सुद्धा तुम्हाला इंग्लिश मराठीचे सब्जेक्ट वाईज आपण देतोय. दहा नोव्हेंबर आपलं टार्गेट आहे, पेपर वन आणि टू ची आपण संपूर्ण तयारी करतोय. चला तर सगळ्यांनी अभ्यासाची दिशा आणि वेग दोन्ही वाढवायचे. दिशा वाढणार नाहीये, दिशा योग्य ठेवा आणि वेग वाढवा. थांबतोय, धन्यवाद.